घरी कोणीच नसल्याची संधी साधत चोरट्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जलगंगा व जलसिंचन सोसायटीमध्ये धुमाकूळ घातला असून एकाच रात्रीत दोन ठिकाणी घरफोड्या करत लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. याबाबत शहर पोलिसांनी पंचनामा करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. जलगंगा सोसायटीतील प्लॉट नंबर एकशे चौदा मध्ये राहणारे श्रीकांत अशोक साळुंके यांच्या घरातून मध्यरात्रीच्या सुमारास बारा तोळे सोन्याची पोत, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी व तीस बार चांदी यांच्यासह रोख रक्कम चोरून नेले. तर जलसिंचन सोसायटीतील प्लॉट नंबर एकवीस मधील जितेंद्र पाटोळे यांच्या घराचे कुलूप तोडत चोरट्यांनी आत प्रवेश करून बारा हजार रुपये रोख व सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. या दोन्ही घरातील कुटुंबीय घरी आले असता त्यांना चोरी झाल्याचं समजलं. त्यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशनला संपर्क साधत घटनेची माहिती दिली. शहर पोलिसांनी देखील तात्काळ घटनास्थळी पोहोचत पंचनामा सुरू करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. या दोन्ही चोरीतून लाखो रुपयांचे ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. शहर पोलीस चोरट्यांचा अधिक तपास करत आहे.
माझं नाव दर्पण जितेंद्र पाटोळे. आम्ही अ, जलसिंचन सोसायटी या एरियात राहतो. आमच्या नुकत्या ह्या एरियामध्ये सब काल रात्रीला दोन ठिकाणी चोरी झालेली आहे. एक एक माझ्या घरी आणि एक आमचेच अ, कॉलनीमधले सदस्य गृहस्थ आहेत साळुंके म्हणून, त्यांच्या घरी पण चोरी झालेली आहे. तर आमचे तीन ग्रॅमच्या कानातले, त्याचबरोबर अ, अकरा बारा हजारची रोकड अ, लंपास झालेली आहे. आणि अ, साळुंके नाना त्यांची पण जवळजवळ तेरा चौदा ग्रॅमच्या आसपास त्यांची सोने आणि कॅश लंपास झालेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. देवपूर भागातल्या I T I college समोर असणाऱ्या विद्युत रोहित्राला अचानक आग लागल्याची घटना घडली. स्थानिक नागरिकांनी मनपाच्या अग्निशामक दलाला आगीची माहिती देताच मनपाच्या अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. विद्युत रोहित्रालाच आग लागल्याने परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. देवपूर भागातील I T I college समोर असणाऱ्या रोहित्राला दुपारच्या सुमारास अचानक आग लागली. मोकळ्या असलेल्या रोहित्राला आग लागल्याने वाऱ्यामुळे आग पसरत होती. स्थानिक नागरिकांनी मनपाच्या अग्निशामक दलाला घटनेची माहिती दिली. मनपाच्या अग्निशामक दलाने क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली. या आगीमुळे परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता, तर काही काळाकरता वाहतूक देखील बंद झाली होती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्युज, धुळे. ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा, अशा प्रकारची मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गट विकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मालकातर येथे मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता चार लाख अडतीस हजार पाचशे रुपये व पंधरा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च रुपये चार लाख शेहेचाळीस हजार चौतीस असे एकूण आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडतीस रुपये एवढ्या रकमेचा गैरव्यवहार सरपंच व ग्रामसेवक यांनी के केल्याचा आरोप बिरसा फायटर्स यांनी केला आहे. सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करीत आहे. पैसा निधी पंधरावा वित्त आयोगातील निधी परस्पर काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी बिरसा फायटर्सने केली आहे.
मालकातरचा रहिवासी आहे, नगिनदास जाड्या पावरा, राहणार मालकातर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यावरून मी बरेच ठिकाणी काही अर्ज दिलेलं, व्हिडिओ व्हिडिओकडे दिलो आणि नाशिक धुळे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊनसुद्धा आमचं काम आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही. आज शासन विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो, ते त्या कामाचा पैसा सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर काढून त्यांच्या कामात त्या त्यांनी हे काम केलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, इतकंच आमचं बोलायचं आहे.
शिरपूर तालुक्यातील मालकातर येथील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा या मागणीचं निवेदन आज आम्ही बिरसा फायटर शिरपूर तालुका शाखेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर जिल्हा धुळे यांना दिलेला आहे. मालकातर या ग्रामपंचायतीमध्ये जो मागासवर्गीय निधी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. पंधरावा वित्त आयोगातून सुद्धा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. जवळजवळ आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पेक्षा अधिक निधींचा यामध्ये अपहार झालेला आहे. म्हणून याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांनी सखोल चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जर या भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर समोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिव शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील दहशतवादी कारवाईंचे केंद्र उद्ध्वस्त केले आहे. त्यानंतर झालेल्या युद्धजन्य परिस्थितीत राष्ट्रप्रथम ही भावना मनात बाळगून सर्व भारतीय जनता सैन्यासोबत आहे हा संदेश देण्यासाठी आज धुळ्यातून शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅली काढून भारतीय सैन्यास मानवंदना देण्यात आली.
धरतीचं स्वर्ग असलेल्या पहलगाम येथे आपल्या भारतीय यात्रेकरूंवर नामर्द हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या जवळपास सोळा नागरिकांचा सोळा सव्वीस यात्रेकरूंचा बळी घेतलेला आहे. याच्यामध्ये भारताला अडचणीत आणणं, भारताला त्रास देणं ही कायमची पाकिस्तानची कायमस्वरूपी त्यांची मानसिकता राहिलेली आहे. अनेक वेळा युद्धामध्ये पाकिस्तानला भारताने मातीमध्ये काढलेलं आहे, परंतु त्यांची खुमखुमी काही शांत होत नव्हती. म्हणून या सव्वीस जे भारतीय यात्रेकरू शहीद झाले, या शहीदांचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिन्ही सैन्य दलांना खुली सूट देऊन त्यांना योग्य तो धडा शिक पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवण्यासाठी एक युद्ध छेडलेलं होतं. त्या युद्धामध्ये आपण अनेक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावलेलं आहे आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था असेल काय आणि एअर डिफेन्स सिस्टीम सर्व काही नेस्तनाबूत केलेलं आहे. म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे. आपल्या सैन्याच्या पाठीशी हा संपूर्ण देश आहे हा संदेश देण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने भारत मातेचा एक गौरव म्हणून तिरंगा रॅली काढलेली आहे. जवळपास शंभर ते दीडशे मीटरचा तिरंगा घेऊन सगळं महिलाच पुढे चालणार आहेत. त्याच्या मागे भारत माता आहे आणि भारत मातेच्या मागे आपले सर्व धुळेकर नागरिक शिवसैनिक हे चालून आपल्या सैन्याचं मनोबल वाढवणार आहेत. जय हिंद.
शिंदे सेनेकडून काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी, तरुण, कामगार आणि नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी आपली देशभक्ती दाखवली. हातात शंभर ते दीडशे फूट लांब तिरंगा धरून देशाच्या शूर सैनिकांच्या स्तुतीसाठी घोषणा देण्यात आल्या. तिरंगा रॅली दरम्यान देशाची अखंडता, एकता आणि सैनिकांच्या शौर्याचा अभिमानाने उल्लेख करण्यात आल्या असल्याची भावना शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी यावेळी व्यक्त केली. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. तथागत महामानव गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त मध्यवर्ती बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ बुद्धवंदना म्हणत विविध कार्यक्रम संपन्न झाले आहे. यात अन्नदानासह जलपानचे देखील वितरण करण्यात आले. यावेळी रत्नशील सोनवणे, हरिश्चंद्र लोंढे, श्रीकृष्ण बेडसे, दीपकुमार साळवे, नितीन मोरे, डॉक्टर बापू सैंदाने यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्ववंदनीय विश्वगुरु भगवान गौतम बुद्ध, आज त्यांचा अ, बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमा निमित्त आम्ही सर्व धुळे जिल्ह्यातील, धुळे शहरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि पत्रकार बंधू अ, मिळून गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही बुद्ध जयंती साजरी करीत आहोत. तर याही वर्षी आम्ही अ, मध्यवर्ती पुतळा बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरजी यांच्या पुतळ्या येथे अ, बुद्ध जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी सामूहिक अ, वंदना झाली, त्याच्यानंतर मठ्ठा वाटप दिवसभर आहे. मठ्ठा वाटप झाल्यानंतर सायंकाळी भोजनाचा कार्यक्रम व प्रवचनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही. आणि आम्ही असंच आम्ही बाबासाहेबांनी म्हटलं मी भारत बौद्धमय करीन, परंतु बाबासाहेबांना अ, आयुष्य लाभलं नाही नैसर्गिकरित्या, म्हणून अ, प- बाबासाहेबांच्या अनुयायांचं कर्तव्य आहे की बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार बुद्ध जयंतीनिमित्त व्हावा अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. नमो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक एक मधल्या बोरसेनगर येथे रस्ता कॉन्क्रिटीकरण व बंदिस्त गटार कामाचा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. नगरोत्थान योजनेच्या पंचावन्न लाख रुपये निधीतून या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, पितांबर महाले, रवी पाटील, बाळासाहेब रावळे, यशवंत दुसाने, प्रमोद नेरकर, रमण निकम, डॉक्टर सुनील बोरसे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.